अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज आहे श्रावण मासातील पहिला मंगळवार आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण मासातील पहिल्या मंगळवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो, कारण मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही लक्ष्मीप्रिय असणाऱ्या ज्या काही सेवा करताना ह्या सगळ्या सेवा अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. ही एक सेवा किंवा हा एक उपाय तुमच्या जीवनामध्ये अखंड लक्ष्मीला तुमच्या घरात स्थिर करेल, तुमच्या घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करेल आणि तुमच्या घरात जर प्राप्त लक्ष्मी असेल तर त्या लक्ष्मीलाही हा उपाय स्थिर करेल. बघा, कुठल्याही श्रावणातील कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. चार मंगळवार असेल तुम्ही चारही मंगळवारी करा. समजा हा व्हिडिओ थोडासा लेट बघितलात, उद्या बघितलात, अजून एक दिवस लेट बघितला तर तुम्ही पुढच्या मंगळवारी करा. पण ज्यांनी हा व्हिडिओ आज बघितलेला आहे त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून आज करा. मग या उपायाने किंवा या सेवेने तुमच्या घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. तुमच्या घरात कुणी जर लक्ष्मी बांधलेली असेल तर ही लक्ष्मी जी आहे त्या लक्ष्मीची बांध खुली होईल. या उपायाने तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी, दुपारी करणार असाल तर दुपारी पण आता ॲक्च्युली दुपारची वेळ गेलेली आहे, पण तुम्ही पुढच्या शुक्रवारी जरी करणार असाल तर तुम्हाला सांगेल की एकतर सकाळी सहा सकाळी सहा ते साडेसहा किंवा सात या दरम्यान ही सेवा करायची आहे. दुपारी जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला बारा ते साडेबाराच्या दरम्यान ही सेवा करायची आहे आणि संध्याकाळी जर ही सेवा तुम्ही करणार असाल तर संध्याकाळी साडेसहा ते साडेआठ या दरम्यान ही सेवा तुम्हाला करायची आहे. कारण ह्या तीनही वेळा ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या अत्यंत सात्विक आणि लक्ष्मी लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या किंवा साक्षात लक्ष्मी घरात येण्याच्या वेळी असतात. त्यामुळे या वेळात जर तुम्ही ही सेवा हा उपाय केला तर अत्यंत लाभदायक ठरतील. आपल्याला काय करायचंय, आपल्या घरामध्ये श्रीयंत्र, माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मीचा टाक, आपल्या कुलदेवीचा टाक किंवा एखादी सुपारी यापैकी काही ना काही नक्कीच असेल. तर आपल्याला एका छोट्याशा प्लेटमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डिशमध्ये ताम्हण असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीचं एक म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप असणारी ही एक गोष्ट, श्रीयंत्र, फोटो, टाक जे काही असेल ते त्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यावरती थोडंसं हळदीचं जे पाणी असतं ते अर्पण करायचं आहे. एका ग्लासमध्ये पाणी घ्या, त्यात चिमूटभर हळद घाला, हे सगळं मिक्स करा आणि हे तीर्थ स्वरूप जे आहे ते माता लक्ष्मीच्या टाकावरती किंवा फोटोवरती अर्पण करा. अर्पण करत असताना माता लक्ष्मीचं ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी ओम महालक्ष्मी माताः ओम महालक्ष्मी माताः ओम महालक्ष्मी माताः ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय किंवा ओम तस्य वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो याणा प्रचोदयात. म्हणजे तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्ही श्रीसूक्त म्हणा, महालक्ष्मी अष्टकम म्हणा, गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा किंवा मग माता लक्ष्मीचा नवारण मंत्र म्हणा, यातला कुठलाही मंत्र म्हणायचा आहे आणि ते हळदीचं पाणी ते माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती अर्पण करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ही जी प्रतिमा फोटो जे असेल ते स्वच्छ पुसायचे आणि देवघरात ठेवायचे आहे आणि त्याच्यासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. पुन्हा तुपाचा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. आपण जी पूजेची किंवा जी कुठली हळद यूज करतो तर ती थोडीशी हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आणि हा दिवा तुम्हाला माता लक्ष्मीला ओवाळायचा आहे. हा दिवा माता लक्ष्मीला ओवाळत असताना मनात एक इच्छा धरायची आहे आणि पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं किंवा आपल्या कुलदेवीचं स्मरण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तिथे तीन उदबत्त्या लावायच्या आहेत, म्हणजे तीन अगरबत्त्या. ठीक आहे. आपण जी कुठली अगरबत्ती घेतो त्या तीन अगरबत्त्या घ्यायच्या आणि तीनही अगरबत्त्या तिथे बाजूला लावायच्या. यानंतर काय करायचं तर कमळगट्ट्याची माळ घ्यायची. मी तुम्हाला सांगेल की कमळगट्ट्याचीच माळ घ्या. कमळगट्ट्याच्या माळीवर केलेल्या सेवांनी माता लक्ष्मी ही लवकर आकर्षित होते, माता लक्ष्मी ही लवकर प्रसन्न होते. बघा, कमळ किंवा कमळगट्ट्याची माळ किंवा कमळगट्ट्याचं फुल जे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं, जेव्हा आपण या आसनावरती काही सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी ही घरामध्ये स्थिरावते. बऱ्याच वेळा आपल्याकडे कमळगट्ट्याची माळच नसते, कमळगट्ट्याचा मणीच आपल्या घरात नसतो किंवा कमळाचं फूल आपण कधी देवघरात माता लक्ष्मीला अर्पण करत नाही. म्हणजे जेव्हा त्याचं आसनच घरात नसतं तर माता लक्ष्मी स्थिरावत नाही किंवा माता लक्ष्मी स्थिर होत नाही. जेव्हा कमळगट्ट्याची माळ घरात स्थापन करता किंवा कमळगट्ट्याचा एखादा मणी स्थापन करता आणि त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवता तेव्हा तिचं आसन आपल्या घरात असल्याने माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये स्थिर असते, ज्यामुळे पैसा येतो आणि तो टिकतोही. ठीक आहे. कमळगट्ट्याच्या माळीचं महत्त्व हे खूप मोठं आणि खूप विशेष आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगेल. फक्त आता काय करायचं तर <clears throat> तीन उदबत्त्या लावायच्या, कमळगट्ट्याची माळ घ्यायची. बाय चान्स आता सेवा करायची पण कमळगट्ट्याची माळ नसेल तर मग तुमच्याकडे जी कुठली माळ असेल ती घ्या. पण मी तुम्हाला सांगेल की या श्रावणामध्ये कमळगट्ट्याची माळ आपल्या घरामध्ये आवर्जून आणा. आता ही माळ घेतल्यानंतर तुम्हाला त्या माळीवरती, कमळगट्ट्याच्या माळीवरती तुम्हाला माता लक्ष्मीचा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, या मंत्राच्या सहा माळी जप करायचा आहे. किती? सहा माळी. त्या तीन उदबत्त्या संपेपर्यंत खरं तर हा सहा माळी जप करायला तुम्हाला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागतील. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे महा विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्राचा सहा माळी सहा माळी जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो विष्णू गाय गायत्री मंत्र आहे या मंत्राचा सहा माळी, एकूण बारा माळी जप, सहा माळी जप हा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचा करायचा आहे आणि सहा माळी जप जो आहे तो विष्णू गायत्री मंत्राचा करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. बरोबर सहा सहा माळी म्हणजे बारा माळी जप करेपर्यंत तुमच्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या संपतील. तीनही उदबत्त्या तुमच्या ज्या आहेत तुम्ही तिथे लावलेल्या त्या समाप्त होतील. त्यानंतर काय करायचं तर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती माता लक्ष्मीच्या समोर तिला एक अर्पण करायची किंवा माता लक्ष्मीच्या समोर ही कमळगट्ट्याची माळ ठेवायची. यामुळे जेव्हा तुम्ही कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीच्या समोर ठेवाल किंवा तिला अर्पण कराल, बघा प्रत्येक माळेत हे एकशे आठ मणी असतात आणि जेव्हा कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला तुम्ही या मंगळवारच्या दिवशी, श्रावणातील मंगळवारच्या दिवशी अर्पण कराल तेव्हा एकशे आठ कमळाची फुलं माता माता लक्ष्मीला अर्पण करण्याचं जे पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल. म्हणून सांगते की कमळगट्ट्याची माळ आवर्जून या श्रावणात आपल्या घरी आणा. या मंगळवारी तुमच्याकडे नसेल तर ही सेवा पुढच्या मंगळवारी करा, तोपर्यंत तरी ही माळ आपल्या घरामध्ये आवर्जून आणून घ्या. ठीक आहे, इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला काय म्हणजे आपली आपलं स्मरण किंवा जे काही झालं कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला अर्पण करून झाली, हे सगळं करून झालं की त्यानंतर ज्या तीन उदबत्त्या आपण तिथे लावल्या होत्या त्या तीन उदबत्त्यांची जी विभूती तिथे खाली पडलेली असेल म्हणजे जी राख खाली पडलेली असेल ती एका कागदामध्ये घ्यायची किंवा एखाद्या भांड्यामध्ये घ्यायची, त्यातील थोडीशी विभूती आपल्या कपाळाला लावायची, थोडीशी विभूती घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळाला लावायची आणि बाकीच्या विभूतीची एक पुडी बनवायची आणि संपूर्ण श्रावण महिना किंवा अगदी जोपर्यंत शक्य तोपर्यंत ही पुडी आपल्याजवळ आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्याजवळ ठेवून द्यायची. याने नेहमीच तुमच्याकडे माता लक्ष्मी आकर्षित राहील, त्या विभूतीत माता लक्ष्मीची एक शक्ती राहील ज्यामुळे तुमच्याकडे धनाची जी आवक आहे ती वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र या श्रावणातील हा मंगळवारचा खास उपाय आहे.